एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, एकच मिशन.
आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो.
आमचं गाव नांदगाव, तालुका चाकूर, जिल्हा लातूर.
काय सांगाल आजच्या या मोर्चाबद्दल?
आजच्या मोर्चा म्हणजे भव्य मोर्चा झालेला आहे आणि लोकांचं एकच म्हणणं आहे की आरक्षण दिल्याशिवाय लोक स्थिर राहणार नाहीत, कारण लोकांची परिस्थिती फार खराब झालेली आहे आणि सगळे शेतकरी लोक आहेत ना, त्यांना विष फिरू लागले, माणसा माणसात भांडणं लावा म्हणू लागले, त्याचा एकमेव कार्यक्रमच ती आहे. तसा आमचा बा- त्यांना विरोध नाही त्यांच्या ह्याला, पण त्यांनी विरोध आम्हाला करू लागले. आतापर्यंत मराठ्यांनी सांभाळले, ते सांभाळायला कुठे गेले की आणि आमच्या आमच्याच भांडणं लावू लागले. पण गाव लेवलवर धनगर, माळी, कुंभार, सांबार सगळे आम्ही एकच आहोत. हो, संस्कृती आहे, कारण आजा होत असताना कुणाचे कुठल्याही जाती धर्माचा असेल तर आजा होत असेल तर थांबणं फार महत्वाचं आहे. हा, आणि शिव शिव- शिवाजी महाराजांचे तसे आमच्यावर संस्कार आहेत.
आता आरक्षणाची खूप गरज आहे. आता हे जेवढे मुलं आहेत हे पूर्ण आता सगळे शिकून बसलेले आहेत, यांचा काहीच उपयोग झाला नाही शिक्षणामुळे आणि आरक्षण नसल्यामुळे यांचा काहीच फायदा झालेला नाही.
कारण आता जो आता जो म्हणजे गरजवंत मराठा लढा होता, खरोखरच अतिशय म्हणजे अं, गोरगरिबाच्या हितासाठी लढणारा मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागे आज खरोखर लातूर लातूर अं, जिल्ह्यातील जनतेला मोठं यश, मोठा जो लढा आहे हा मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागे दाखवलेला आहे. त्याबद्दल मी सर्व जनतेचे आभार व्यक्त करतो की आपण मनोज जरांगे पाटलाचं एवढं मोठी साथ दिली, त्याबद्दल मी सर्व लातूर जनतेच्या वतीनं मी आभार व्यक्त करतो.
आजच्या सभेबद्दल एकदम चांगली सभा सभा झाली. जरांगे पाटलांनी जे काय आदेश आम्हाला दिलेले आहेत ते नेटाने आम्ही पार करू आणि याच्यानंतर मराठ्यांसाठी आरक्षणासाठी जी काही लढाई लढायची आहे ते सर्व मराठे एकत्र होऊन लढू.
मराठा सोबत मुस्लिम समाजाचा देखील या ठिकाणी उल्लेख केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मुस्लिम समाज व इतर सर्व समाज आमच्या सोबत आहेत. असा काही आम्ही कुठल्याही जातीच्या विरोधात नाही. आम्ही फक्त आमचा हक्क मागतोय. आम्ही कुठल्याही जातीच्या किंवा कुणाच्याही विरोधात हा आंदोलनाचा किंवा कुठलाही हे घेतलेला नाही.
छगन भुजबळांचं आज नाव घेण्यात आलं, त्याबद्दल काय सांगाल सर?
छगन भुजबळांनी एका संवैधानिक पदावर असून हे बोलणं योग्य नाहीये. त्यामुळे जे जरांगे पाटलांनी सांगितलंय तो योग्य निर्णय दिलेला आहे. संवैधानिक माणसांनी आपल्याला सगळ्यांना घेऊन चालायचं आहे आणि आपल्याला आरक्षण ते काही वेगळं मागत नाहीयेत. त्यामुळे जरांगे पाटलांसोबत आम्ही सर्वजण आहे. एक मराठा लाख मराठा.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
एकच मिशन.
सांगाल आजच्या कार्यक्रमावर?
सकल मराठा मराठा समाज भांडरवाडीच्या वतीने आज जो आमचा आरक्षणाचा लढा आहे, जरांगे पाटलाही अंतरवाली सराटीमध्ये उभा केलेला लढा, तो ते आला- लढा आमच्या हक्काचा आहे आणि ते आरक्षण आम्हाला मिळालंच पाहिजे. त्या आरक्षणासाठी आम्ही जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही हा लढा चालू ठेवणार. एक मराठा आरक्षण आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. कोण म्हणतं देत नाही.